मला हार्ड कॉपी देऊन लावतो असं म्हणतो, नारायण काका गायकवाड याचे पैसे का पडले नाही? ते माणूस बघल, ते मागं लागल, करून घेईल.
देऊन टाकतो यांच्या.
हा? गोपाळ ज्ञानू गायकवाड याचे पैसे का पडले नाही? त्याला करून घेईल.
आता PMIचं तर तुमच्या घरी यादी आहे. पहिल्याची, दुसऱ्याची, तिसऱ्याची. पहिल्याची बी दिलेली आहे.
तिथं त्या बिनकुडाच्या कोठडी जाऊन भाकर खात राहीन मी. पुस्तकं वाचत बसन, पेपर वाचत बसन. पकड घेऊन तरी शेताला सर पैसे पडल्यात म्हणाले. काय वाटत माझ्या मनाला? ते बाई रात्र दिवस ते घराला पाणी मारते, दिवसभर माझ्या कामाला जाते, संध्याकाळी पाणी मारते. त्या त्या लोकांची अपेक्षा काय असं निवडून जाताना मला मतदान करताना काहीतरी हे म्हणून चांगलं करा म्हणून मतदान मला मदत केली असेल की तुमच्या अपेक्षा मी याला येड्याम चलाव, याला येड्याम चलाव, याला येड्याम चलाव. गुन्हे दाखल करा, जाता मी. करा, तुमचं काय चोरी केली म्हणून करा, डाका मारला म्हणून करा, तुम्हाला त्रास दिला म्हणून करा, तुम्हाला पैसे मारले म्हणून काहीतरी करा, मला टाकायचं जेलमध्ये, हो द्या जो काहीतरी हो द्या. तुम्हाला त्रास, तुम्ही 7-8 बारे पत्र केले साहेब, आज येता, उद्या येता, परवा येता, किती लबाड बोला साहेब हे? लबाड बोला, तुम्ही खुर्चीवर बसले का? करू नका साहेब, पिळवणूक पिळवणूक करू नका. लोकांचे पैसे टाका पहिलं. मला तुम्ही व्हिडिओ करता, व्हिडिओ साहेब गेले की लेणेवड करता, लेणेवडकडे गेले की त्या चव्हाणकडे जा, चव्हाणकडे गेले की त्या कदमकडे जा. अरे अरे, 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 असे कसे अधिकारी आहेत काय नाही. प्रदर्शन आहे गोरगरीब जनतेचं, कष्टकरी लोकांना पाप लागल साहेब, पाप लागल, माईक तो पाप लागल. तुम्हाला फॅन आहे म्हणजे माय माऊली, माझा बाप शेतात काम करते, खालून काटा मोडते साहेब. त्या लोकांना घरकुल आहे, लोकांना घर नाहीत मग घरकुल आहे साहेब, वरून फॅन आहे, तुम्हाला एसी आहे, कूलर आहे, आम्हाला काय आहे? सांगा साहेब, चुकले साहेब, तुम्ही चुकले म्हणा, मी एक मिनिट झालं. काही नाही. पत्र दिले मला, 10 मिनिटं पत्र दिले. मग आज पत्र दे ना हा म्हणाले. बोला घरकुलवाल्या सगळ्याला, प्रदर्शन मांडू जनतेच्या पुढे, कळू द्या देशाला, कळू द्या जनतेला. तू बाहेर येऊ. साहेब, एक मुद्दा.
साहेब बोलतात, कदम एक बोलते, चव्हाण एक बोलते, त्या ग्रामसेवक एक बोलते. अरे कोणाचं खरं धराव तुमचं? पिढीचं खरं धराव.
मीडिया बोलवा.
हा? अहो, मीडिया कोण मीडिया? गोपाळ गायकवाड चौथा पडलाय. मला जनते पुढे जेव्हा मला बोलता येते ग्रामपंचायतला, तर मला मला बोलता येते. तुम्ही आला निशिकांत, चल कदम, तुझा किती नंबर आहे? हे नंबर, दुसरा हप्ता पडलाय, तू 15 दिवस थांब, तुला दुसरा तिसरा हप्ता पडायची जिम्मेदारी माझी आहे.
बरोबर.
जनतेच्या पुढे काय नाही होतो हे बोला मला पहिलं. आपलं काय उदाहरण बोलून जायला?
आपल्याला किती टाइम लागते ते बी सांगता यायला पाहिजे त्याला. तोपर्यंत ते माणूस आहे ना, तोपर्यंत आपलं काम होऊन जायला पाहिजे. मग माणूस आहे ना ते.
आवाज त्या भरमाची कुठाला बसले असे आमचे पैसे पण नाही तो गुरुजी खाले काहीतरी.
सर, ऑपरेटरला कळते आपल्या ग्रामपंचायत बसले तर कॅम्पवर आपल्या ऑपरेटर कोणतेच बसायला तयार नाही तिथे एकही दिवस.
आपल्या ग्रामपंचायत.
हा, त्याला कधी पहिला, दुसरा हप्ता, तिसरा पलाय ना पलाय.
मला साहेब बुधवारी संध्याकाळी, आता मी 2 दिवस कोणालाच फोन करणार, तसं मी करणार. तुला माहित नाही कधी बोललो मी सरळ जेवतो. बुधवारी संध्याकाळी मी रेणेवार साहेब आमच्या भागाचे सुपरवायझर साहेब आहेत, मी बुधवारी संध्याकाळी ह्याला फोन करतो, साहेब पहिला हप्ता किती पडला, दुसरा किती पडला, तिसरा किती पडला, चौथा पडला, मग मला ते यादी द्या. पहिल्याची यादी हे, दुसऱ्याची यादी हे, तिसऱ्याची हे, चौथ्याची यादी. मग माझ्याकडे निशिकांत कदम आला, निशिकांत सर माझा हप्ता पडला नाही, लगेच मला कळते निशिकांत तुला दुसरा पडला नाही, हा लगेच साहेबाला बोलतो. जोपर्यंत आपण हे वर्गीकरण करणार नाही तोपर्यंत जनतेच्या दारात जाता येत नाही. सर, आपण जनतेच्या दारात जर गेलो ग्रामपंचायतला, कुणाची चप्पल कोणाला लागाली, कोण कोणाला माराले, हेच घटना बघा. पहिल्या हप्त्याच्या लोकांना इकडे बाजूला करतात ते, दुसऱ्या हप्त्याच्या लोकांना इकडे बाजूला करतात ते, तिसऱ्या हप्त्याच्या लोकांना इकडे करतात, चौथ्या लोकांना इकडे करतात ते, म्हणजे लोक विभागल्या जातात.
आपल्याकडे किती आले आणि किती येणं बाकी आहे ते बाकी ते टाकायचं आणि आणल्या पैकी एकदा तुमचं पहिल्या इतके आहे, दुसऱ्या इतके आहे, तिसऱ्या इतके आहे, चौथ्या इतके आहे, याचं हे आणलं, याचं हे आणलं, त्याचं ते आणलं, ते आणल्याच्या बाद आपल्याला ते टाकायला किती दिवस लागते ते सांगायचं आहे.
हे त्यासाठी.
काही हिसाबच नाही.
पंचायत समितीच्या दालनामध्ये आज व्हिडिओच्या तुम्ही आंदोलन केलं, नेमकं काय कारण होतं?
मागच्या 2-3 महिन्यापासून कंटिन्यू गोरगरिबाला घर घर व्हावं म्हणून देशाच्या सन्माननीय पंतप्रधान साहेबांनी घरकुल योजना आणली. ह्या कामाला इथले अधिकारी, निगरगट अधिकारी म्हणतो ह्या शब्दामध्ये, ह्या अधिकारी कानाडोळा करून लोकाला पैसे टाकत नाहीत. त्यासाठी शेवटचा इशारा देऊन चाललो, गुरुवारपर्यंत जर ह्या लोकांचे पैसे नाही भेटले तर शुक्रवारी मी ह्याच्या दालनामध्ये पुढची कारवाई करायला आम्ही तयार आहात.
या अगोदरही 2 दिवस 8 दिवसाखाली तुम्ही या ठिकाणी आंदोलन केलं होतं, परंतु त्या आंदोलनात तुम्हाला
अहो साहेब, हे लय लबाड बोलायला इथं. लय लबाड बोलते अधिकारी. म्हणून आता शेवटचं दोन बोलून चला मग आता आपण म्हणताय ना हे लबाड बोलाय साहेब, आता शेवटचं बोललो का म्हणून सांगून चालव साहेब.
तुम्ही एक जबाबदार प्रतिनिधी आहात. नेमकं घरकुलाचे बिल न निघण्याचं काय कारण आहे?
ह्याला पैसे भेटणार आले साहेब, पैसे द्या. आता ह्या रामा ह्या नामदेव रामा गायकवाड पैसे दिले, बिल पडाले, आम्ही देऊच देऊच नाही, पैसे कुठे झाले. त्याच्यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये जर घरकुलाचे सगळे पैसे भेटणार गेले तर बाबासाहेबांच्या लोकशाहीप्रमाणे आम्ही निर्वाण हिस्सा देऊन चाललो की मला पुढच्या आठवड्यात पैसे भेटले पाहिजेत, हे म्हणून सांगून चालाव साहेब.